सिनेमा केवळ करमणुकीचं साधन नसतो, तो समाजाचा आरसा असतो आणि मालेगाव फाईल्स हा चित्रपट हाच आरसा बनून येतोय. असा आरसा जो 17 वर्षापूर्वी घडलेल्या एका हृदयद्रावक सत्याकडे पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष वेधणार आहे. या संवेदनशील आणि गुंतागुंतीच्या वास्तवाला पडद्यावर आणणं ही एक धाडशी पण गरजेची पावलं आहेत आणि त्या प्रयत्नाला मनापासून दाद द्यायलाच हवी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारतीय सामाजिक वास्तवाला भिडणारा आणखी एक चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नाव आहे मालेगाव फाईल्स. 2008मध्ये मालेगाव शहरात घडलेल्या भीषण स्फोटांवर आधारित या चित्रपटाची अधिकृत घोषणा झाली असून माय फ्रेंड गणेशा फेम दिग्दर्शक राजीव एस रुईया याच्या दिग्दर्शनाखाली आणि काइंडस 18 फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड या बॅनरखाली साहिल शेठ यांच्या निर्मितीत हा प्रकल्प साकार घेतोय. सध्या चित्रपटाची तयारी पूर्वनिर्मितीच्या टप्प्यात असून कलाकार व तांत्रिक चमूची घोषणा अद्याप झालेली नाही. पण ज्या घटनेवर हा चित्रपट आधारित आहे ती केवळ एक दहशतवादी कारवाई नव्हती, ती होती एका शहराची वेदना, अनेक निरपराधांचे मृत्यू, शेकडो जखमींचे अश्रू आणि वर्षानुवर्षे चाललेली एक गुंतागुंतीची कायदेशीर लढाई. मालेगाव फाईल्स ही केवळ स्फोटांची कथा नाही, तर त्यानंतर घडलेल्या प्रत्येक मानवी भावनेची, राजकीय सावल्यांची आणि सत्यशोधनाच्या लढ्याची सिनेमॅटिक पुनर्रचना आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक राजीव रुईया यांनी स्पष्ट केलं आहे, हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे त्यासाठी खोलवर संशोधनाची आवश्यकता आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार चित्रपटाचे बहुतांश चित्रीकरण मालेगावच्या वास्तविक ठिकाणी करण्यात येणार असून लेखकांची टीम विविध न्यायालयीन दस्तऐवज, तपास अहवाल आणि प्रत्यक्ष साक्षीदारांच्या निवेदनांच्या आधारे पटकथा तयार करते. आम्ही केवळ घटनांचा आढावा घेत नाही, तर त्या घटनांमागील मानवी भावभावनांनाही पडद्यावर आणणार आहोत, असं रुईया यांनी सांगितलं. 2008मधील मालेगाव बॉम्बस्फोट ही एक अशी घटना होती ज्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं होतं. 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावमधील भिक्खू चौक परिसरात एका मशिदीच्या जवळ मोटरसायकलवर बांधलेल्या स्फोटकांचा साठा फाटल्याने 6 लोकांचा मृत्यू झाला आणि 95हून अधिक जखमी झाले. या घटनेमुळे शहरात तणाव, भीती आणि संभ्रमाचे वातावरण पसरले होते. सुरुवातीला या प्रकरणी 11 जणांना आरोपी करण्यात आले, ज्यात माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचाही समावेश होता. तपासाची सूत्रे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या अँटी टेररिझम स्क्वॉड म्हणजेच ATSकडे होती, पण 2011मध्ये ही केस राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच NIAकडे सोपवण्यात आली. पुढील अनेक वर्ष न्यायालयीन सुनावण्या सुरू राहिल्या, अनेक साक्षी प्रतिसाक्षी दिल्या गेल्या, पण जनतेसमोर अनेक अनुत्तरित प्रश्न कायम राहिले. शेवटी जवळपास 17 वर्षानंतर 31 जुलै 2025 रोजी मुंबईतील NIA विशेष न्यायालयानं उर्वरित 7ही आरोपींची निर्दोष सुटका केली. न्यायालयाने दिलेल्या निर्णयात स्पष्ट करण्यात आलंय, प्रत्यारोप सिद्ध होण्यास आवश्यक पुरावे उपलब्ध नाहीत आणि संशयाच्या पलीकडे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत.
हा निर्णय अनेकांसाठी धक्का देणारा तर अनेकांसाठी सुटकेचा श्वास घेणारा ठरला. पण यातून पुन्हा एकदा उघड झालं की भारतीय न्यायव्यवस्थेची लढाई केवळ आरोपी किंवा पीडित यांच्यापुरती मर्यादित नसते, तर ती संपूर्ण समाजाच्या न्यायाची, सत्याच्या शोधाची लढाई असते. मालेगाव फाईल्स या चित्रपटात केवळ घटनांची मांडणी नाही, तर त्या घटनांमागील प्रश्न, अन्यायाचे अनुभव, राजकीय हस्तक्षेप आणि मानवी संघर्षाचे पदर उलगडले जातील अशी अपेक्षा आहे. हे एक असं सिनेमॅटिक कथन ठरणार आहे जे प्रेक्षकांना फक्त आठवण करून देणार नाही, तर विचार करायला भाग पाडेल की सत्य काय होतं, न्याय कुठे गेला आणि किती पिढ्यांनी त्याची किंमत चुकवली. चित्रपटाच्या निर्मात्यांनी जाहीर केलंय की चित्रपटाचं चित्रीकरण 2025च्या अखेरीस सुरू होण्याची शक्यता आहे. कास्टिंग, फर्स्ट लुक आणि रिलीज संदर्भात अधिक तपशील लवकरच जाहीर होतील. या चित्रपटातून केवळ एक घटना सांगायची नाही, तर त्या घटनांच्या छायेत अडकलेल्या शेकडो जणांचा वास्तव जीवनातील भावनिक आणि कायदेशीर संघर्षाची साक्ष जगाला देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि म्हणूनच मालेगाव फाईल्स ही एक फाईल नसून ती इतिहासाच्या नोंदीतून बाहेर आलेली, सत्याच्या शोधात असलेली एक आर्त हाक ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.